मालवण शहरानजीक जागा बघताय तर हा व्हिडिओ सेव्ह करा. मालवण शहर हद्दीपासून चार किलोमीटरच्या अंतरावर मालवण आंगणेवाडी रोडवर असणाऱ्या साळकुंभ जंक्शन पॉइंट पासून हार्डली तीनशे मीटर अंतरावर ॲग्रीकल्चरल प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. साडेसात, साडेआठ आणि दहा गुंठ्याचे असे एकूण मिळून चार प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि प्रत्येक प्लॉट हा पंधरा फुटांच्या इंटरनल रोडला जोडला गेला आहे. साळकुंभा रस्त्यालगत असलेला पहिला प्लॉट हा साडेसात गुंठ्याचा असून अडीच लाख रुपये गुंठा या दराने उपलब्ध आहे. प्लॉट नंबर दोन आणि तीन हे प्लॉट साडेआठ गुंठ्याचे असून सव्वा दोन लाख रुपये गुंठा या दराने उपलब्ध असून प्लॉट नंबर तीन मध्ये विहीर सुद्धा आहे आणि प्लॉट नंबर चार हा एकूण दहा गुंठ्यांचा असून दोन लाख रुपये प्रति गुंठा या दराने उपलब्ध आहे. या किमती नक्कीच थोड्याफार निगोशिएबल आहे. या प्लॉटला लागून इलेक्ट्रिक कनेक्शन गेले असल्यामुळे तुम्ही सहजरित्या विजेचे कनेक्शन तुमच्या प्लॉट पर्यंत घेऊ शकता. या प्लॉट पासून आंगणेवाडीचे श्रीदेवी भराडी मातेचे मंदिर अवघ्या दहा किलोमीटरवरच आहे. तर अधिक माहितीसाठी खाली आलेल्या नंबरवर तुम्ही डेव्हलपरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोकणात आपली स्वतःची हक्काची जागा निर्माण करू शकता.